Snow Music Studio.
Jijau कन्स्ट्रक्शनच्या मुरबाड तालुक्यातील कोलठण गावातील अनधिकृत दगडखाणीत वारंवार होणाऱ्या ब्लास्टिंगमुळे येथील घरांना तडे गेले आहेत. या प्रकरणी संबंधित ठेकेदार निलेश सांबरे यांच्याशी संपर्क करूनही कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने कोलठण ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत सदरची दगडखाण बंद पाडली.
Snow Music Studio.
दरम्यान जिजाऊ कन्स्ट्रक्शनच्या वाहनांची तोडफोड करून नुकसान केल्याप्रकरणी मुरबाड पोलिसांनी आठ ग्रामस्थांवर गुन्हे नोंद केले आहेत.
Snow Music Studio.
ग्रामस्थांना नाहक या प्रकरणी अडकवल्याचा आरोप करत कोलठण गावकऱ्यांनी मुरबाड पोलीस स्टेशनला धडक देत निषेध वर्तवला आहे.
Snow Music Studio.
शहापूर मुरबाड कर्जत राष्ट्रीय महामार्गाचे काम जिजाऊ कन्स्ट्रक्शन करत आहे.
Snow Music Studio.
इकडे सी ते आमची म्हणजे आमची कोणाची परवानगी नसताना सुद्धा यांनी काम चालू केलेलं आहे. केलेलं तर केलेलं आहे, पण कोणत्या पण टायमाला इथं ब्लास्टिंग करतो. त्याच्यामुळे आमच्या घरांना पण, आमच्या माणसांना पण, सगळ्या लहान मुलांना सुद्धा भीती आहे त्याची. लहान मुलं सुद्धा.
काल नेमका काय प्रकार घडला मावशी?
चार वाजता त्यांनी ब्लास्टिंग केलेली होती काल.
त्यानंतर गावकऱ्यांनी काय केलं?
गावकऱ्यांनी म्हणजे गावकऱ्यांनी मोर्चा नेतीलच ना गावकरी पण. फोन केला त्यांनी. फोन केलेला त्याही
गावकऱ्यांनी मोर्चा नेला, त्यांच्यावर त्यांच्यावर आरोप केला गावकऱ्यांनी.
Snow Music Studio.
उलट त्यांना सांगतो का पाच लाख रुपये चोरीस गेलेच का दहा लाख रुपये त्यांच्या तिथे माणसं असतील, त्याही गाड्या फोड्या फोडल्या असतील.
पाच लाख
आमच्या वाहनच्या ना मुलांच्या आदावत
त्यांच्या त्यांनीच लोक या गावकरी म्हणजे फोडलेल्या गाड्या आणि आमच्या मुलांच्यावर घेतला का तुमची मुलं इथं आलेली होती. माझे दोन भाऊ पण इकडंच आहेत, अटक केलेले आहे.
आलेली होती म्हणून. हा तुमचं
काय कारण असताना याही केलेली अटक. आम्हाला यांचा त्रास याही आमच्या मुलांना अटक केलेलं आहे.
गाड्या त्यांनीच फोडल्या का?
यांच्याच भैयाही गाड्या फोडल्या.
याही यांच्या हातानेच केलेला ना नुकसान केलेलं आमच्या.